एकीकड लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे आरक्षणाचे रक्षक आहे, अशी भारतीय जनता पार्टी आरक्षण विरोधी आहे असा लोकांमध्ये भ्रम तयार करायचा आणि विदेशामध्ये जाऊन त्या ठिकाणी आरक्षणाला आपण कसे विरोधी आहोत हे त्या ठिकाणी मांडायचं, अशी दुटप्पी भूमिका जी राहुल गांधीनं घेतलेली आहे आणि या देशातलं आरक्षण संपवण्याचं जे त्या ठिकाणी विधान केलेलं आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी हे आंदोलन केलेलं आहे. भारतीय जनता पार्टी राहुल गांधीनं जे भूमिका घेतलेली आहे त्या भूमिका निषेध त्या भूमिकेचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी एकत्रित आलेली आहे.
विदेशात जाऊन भारतातील वंचितांना, मागासवर्गीयांना आरक्षण त्या ठिकाणी नाकारण्यात येईल, त्यांना त्यांना त्यांचं आरक्षण रद्द करण्यात येईल अशा प्रकारचं विधान त्या ठिकाणी केलं. प्रत्यक्षामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी त्यांनी खलनायक ठरवून लोकांमध्ये चुकीचा भ्रम पसरवून की ही भारतीय जनता पार्टी वंचितांचं आरक्षण त्या ठिकाणी रद्द करणार आहे आणि म्हणून त्यांना चारशे पार त्यांना सीट पाहिजे अशा प्रकारचा चुकीचा त्यांनी भ्रम लोकांमध्ये पसरविला. वास्तविक पाहता आज काँग्रेसचा चेहरा या ठिकाणी जो खरा चेहरा आहे हा खरा चेहरा या ठिकाणी उघड झाला. काँग्रेसच हीच वंचितांची त्या ठिकाणी खरी विरोधी आहे आणि याच काँग्रेसला या वंचितांचा, मागासवर्गीयांचं आरक्षण या ठिकाणी रद्द करायचं आहे. त्यामुळं आम्ही त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळी मंडळी, सर्व भारतीय जनता पार्टीचे पूर्ण पदाधिकारी, कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी एकत्र झाले आहोत. अरे नीम का पत्ता कड़वा है, राहुल गांधी भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, राहुल गांधी भड़वा है.